बघा, एका व्यक्तीचं वय त्याच्या आईच्या वयाच्या दोन छेद पाच भाग आहे. नऊ वर्षानंतर त्या व्यक्तीचं वय त्याच्या आईच्या वयाच्या अर्धा असेल तर आईचं सध्याचं वय काय, असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लागलीच वाघ सर तुमच्या समोर हजर. लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदर कोण्यातरी परीक्षार्थ्यांना ते विचारलेले आहेत. जे प्रश्न नाहीत सापडत अवश्य विचारा. तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपा आशीर्वादानं माऊलीनं निमित्त केलं म्हणून वाघ सर तुमची सेवा करत आहेत. लक्ष द्या, प्रश्न हा कसा सोडवायचा. प्रश्नामध्ये आई आणि व्यक्ती आहे एक. लक्षात घ्या. प्रश्नामध्ये एक आहे आई आणि एक व्यक्ती. हा व्यक्ती म्हणजे तिचा मुलगा असावा. त्या आईचा इथं गुणोत्तर सर लक्षात घ्या. इथं हे दोन छेद पाच भाग आल्यामुळे एखाद्या वेळेस जीव आरबळला. एका व्यक्तीचं वय त्याच्या आईच्या वयाच्या दोन छेद पाच म्हणजे त्यांच्या वयाचं गुणोत्तर, व्यक्ती आणि त्याचा क्रमशः आई, दोन आस पाच असा त्याचा अर्थ. म्हणजे त्या व्यक्तीचं वयाचं गुणोत्तर दोन, आईचं पाच असा तो अर्थ. अच्छा, मग हे आजच्या त्यांच्या वयाचं गुणोत्तर समीकरण स्वरूप मांडून झालं. आता गणित काय म्हणते की नऊ वर्षानंतर त्या व्यक्तीचं वय आईच्या वयाच्या अर्धा असेल. नऊ वर्षानंतर दोघांच्या वयाचे समीकरण काय, हा प्रश्न पहिल्यांदा करा. मग इथं लिहा नऊ वर्षानंतर, नऊ वर्षानंतर दोघांच्या वयाची समीकरण वयाची काय, म्हणून या समीकरणामध्ये पहिली गोष्ट इथं चलपद एक्स वापरा आणि या समीकरणामध्ये नऊ मिळवा, इथं सुद्धा नऊ मिळवा. आता गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे इथं मांडा आई, इथं मांडा तो व्यक्ती, अर्थातच तिचा हा मुलगा असावा. आईचं नऊ वर्षानंतरच वयाचं समीकरण बनलं पाच एक्स अधिक नऊ. त्या व्यक्तीचं दोन एक्स अधिक नऊ. नऊ वर्षानंतर काय होणार आहे? त्या व्यक्तीचं वय आईच्या वयाच्या अर्ध, म्हणजे आईचं वय जर दोन असेल तर या व्यक्तीचं वय होणार एक, दोनच्या निम्मे एक. त्रैराशिक पद्धतीने तिरपा गुणाकार करत असताना एकचा या पदासोबत, दोनचा या पदासोबत, म्हणजे एक कंसामध्ये पाच एक्स अधिक नऊ अशी मांडणी, दोन कंसामध्ये हे पद दोन एक्स अधिक नऊ. याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. दोन आतील पदाला गुणिला दोन गुणिला दोन एक्स म्हणजे काय, गुणाकार चार एक्स आणि बेनम अठरा. लेकरांनो, पाच एक्स कडे येताना चार एक्स वजा स्वरूपात, अठरा कडे जाताना नऊ वजा स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजून जाताना एखाद्या पदासोबत अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी लागते. ही वजाबाकी एक्स आणि ही वजाबाकी नऊ, एक्स ची किंमत नऊ मिळाली. प्रश्न, आईचं सध्याचं वय. हा आईचं सध्याचं वय हा प्रश्न. मग सध्याचं आईच्या वयाचं समीकरण काय आहे बाबा? पाच एक्स आहे. मग पाच एक्स याच्यामध्ये मिळाल्या एक्स ची किंमत एक्स पाच सोबत गुणिला म्हणून गुणिला नऊ मांडा. नवा पाची पंचेचाळीस वर्ष हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ वाघसर राबतात, गेल्या कित्येक दिवसापासून कष्टतात. वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा अजिबात बनत नाही. Practice make man perfect. If you if you want to achieve anybody goal, victory, success by the education, practice is more important for that. लक्षात घ्या, जाऊ नका, लाजत जाऊ नका, घाबरत जाऊ नका, स्वतःला कमी समजत जाऊ नका. हे वाघसरचे नारे लक्षात घ्या. डर के आगे क्या होती है? जीत होती है. लक्षात घ्या. मग त्या ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सगळे प्रश्न अपलोड केले जातात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पार नाहीशी होईल, पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कित्येकांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील.